नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसचा पगार या तारखेला येणार. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीसचे नियमित वेतन अदा करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. सदर महिन्याचे वेतन अदा करण्यासाठी वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. सदर जाहीर करण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार डी डी ओ एक मुख्याध्यापक यांनी डी डी ओ दोनकडे देयक फॉरवर्ड करण्यासाठी दिनांक सोळा डिसेंबरपर्यंत मुदत आहे. तर डी डी ओ दोनने शालार्थ प्रणालीतून देयके डी डी ओ तीनकडे फॉरवर्ड करण्यासाठी दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदत देण्यात आली आहे. तर संकलित नमुना डिटेल्स ॲबस्ट्रॅक्ट रिपोर्टची प्रिंट, जी पी एफ शेड्यूलची ई कुबेर खाते पडताळणी प्रमाणपत्र याप्रमाणे तयार करून पंचायत समिती सल्ले अधिकारी यांचे प्रति स्वाक्षरीसह शिक्षण विभाग, जिल्हा परिषद लेखा विभागास प्रत्यक्ष सादर करण्याची शेवटची मुदत वीस डिसेंबर दोन हजार चोवीस अशी असणार आहे. तर संकलित नमुना डिटेल्स ॲबस्ट्रॅक्ट रिपोर्टची print, G P F schedule, e Kuber खाते पडताळणी प्रमाणपत्र याप्रमाणे तयार करून पंचायत समिती सल्ले अधिकारी यांच्या प्रती स्वाक्षरीसह शिक्षण विभाग, जिल्हा परिषद लेखा विभागास प्रत्यक्ष सादर करण्याची शेवटची तारीख वीस डिसेंबर दोन हजार चोवीस अशी असणार आहे. सदर देयके सादर करत असताना कर्मचाऱ्याच्या बँक खाते, I F S C code तपासून घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर ज्या कर्मचाऱ्यांना प्राण नंबर मिळालेले आहे त्या वेतनातून दरमहा एन पी एस रक्कम कपात करण्याचे निर्देश दिले आहे. तर जे कर्मचारी या महिन्यामध्ये निवृत्त होत असतील अशा कर्मचाऱ्यांची एन पी एस वर्गणी व शासन हिश्श्याची कपात करण्यात येऊ नये असे नमूद करण्यात आले आहे. तसेच ज्या कर्मचाऱ्यांची जी पी एफ कपात आहे अशा कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीपूर्वी तीन महिने जी पी एफ कपात बंद करण्यात यावी असे निर्देश देण्यात आले आहे. नियमित वेतनासाठी वरील वेळापत्रकानुसार देयके सादर करणे आवश्यक असणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि विशेष नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.